चंदाबाई द्या बरं पटकीन.
आता काय देऊ तुला?
kiss. मरणाची भूक लागली, पैसे नाहीत, कोणी बघत नाही माझ्याकडे.
कर खंडे,
काय नाही आबा, बसलोय.
काय करायला लागलं? नुसतंच बसलंस का?
हो आबा,
आणि मग असं का म्हणून तोंडा उतरलं का म्हणून सगळे?
मला लागली भूक, म्या धरलाय उपास.
उपास धरला? अरे तुझं काय वय काय रे उपास धरायचं?
मग काय होतंय, धरतो ना जरा, देव करीन माया कृपा उपास धरल्यावर.
हा बर बर, चांगलं आहे चांगलं आहे. उपास धरणं चांगलं असतंय, देवाची कृपा राहिलं ना भलं होत असतंय म्हणून म्हणतो.
बरं आबा, मला 100 रुपये द्या ना, मला उपासाला खायला नाही काही, मी नायलन चिवडा घेतो बाळूच्या दुकानावर.
हा कशाला? अरे कशाला नाही आला चिवडा फिवडा खातो रे तू? अरे ते काय तेल चांगलं असतंय का? किती दिवसाचं ते कढईत तसंच पडलेलं असतं, त्याच्यातूनच काढते तळून. हा
मग काय करू?
तू एक काम कर, मी घरी उपासाचा खिस आहे, हा पूजाकडे जा आणि ते खिस घे.
बर बर,
काय हा घे तेवढा.
हा घेतो. मला आवडतंय खिस मला.
हा जपळ. हा आवडतंय ना?
हा वहिनीच्या हातचा तर लय खिस आवडतंय मला. kiss kiss kiss. वहिनी
काय खंड भाऊ?
ऐका ना, मला द्या.
काय?
ते आबा म्हणले वहिनी कोण घे
अरे पण काय
kiss.
लाज वाटते का तुला असं बोलायला?
त्यात काय लाज, कुणी देतय,
कोणी देते मग त्यांच्याकडूनच घे ना.
पण आबा म्हणले तर वहिनी कोण घे.
तू ना असं नाही थांब, एखादा दांड कपा दे, एखादा दगड तोड डोक्यात घाल.
अहो त्या मारायचं काय गोष्ट आहे, कुणी देतय, तुम्ही द्या, मला kiss पाहिजे.
हे बघ तू ना जास्त बोलू नको, चांगलं चांगलं म्हणून ना जर जास्तच माजलं होय रे.
अहो त्याला काय म्हणतात, मला पाहिजे kiss.
पाहिजे म्हणजे दिन थोबाड फोडून काय पण
मारा काही करा, मला kiss पाहिजे,
काय झालं रे?
काय झालं? ये बघा खांड्या काय काय बोल राहिलाय.
काय बोललाय
मला kiss पाहिजे. आबा म्हणले तर वहिनी कोण kiss घे.
तुला? एक
अरे kiss पाहिजे.
काय पाहिजे तुला? खाली बस, खाली बस, तुला खाली बस. तुम्ही चाल वर.
आता तर काय विषय, आबा म्हणले तर वहिनी कोण kiss घे, मला kiss पाहिजे, kiss पाहिजे.
कोण म्हणलं तुला?
आबा म्हणले तर
थांब, आबा म्हणलं तर आबा तू तर आज तलवार मी आबा तर नरडतो तर म्हणजे तुला दिवट नाही का ह्याला kiss?
अहो, गप्पा तुम्ही काय तलवार तलवार लावली?
हा आता लागली वर तोड करतोय ते तलवार घेऊन मी तुला मारीन शरीरात मी सगळे तोड मिळतो.
लाज वाटत नाही तुम्हाला कशा बायकोला बोलू राहिले तुम्ही?
तुम्ही सगळे बोला, पण मला kiss द्या, मला kiss पाहिजे,
हा बघ,
आबा चल इकडं जा, इकडं
मला kiss पाहिजे. मर्डर कर नाही तर काही कर, पण मला kiss दे.
तुला सांगतो मी. हा हे का बस बस इथं तू बस.
अरे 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 हा
तुम्हाला पटतंय का तुम्हाला हे काय झालंय? म्हणजे काय झालं याला? काय मागायला होतात पूजाला?
काय मागत?
हा
kiss kiss kiss.
kiss मागायला होतात का?
बघा कसं तोंडाने बोलू.
kiss ना
ए अरे कायचा kiss?
मग
अरे ते खिस आहे खिस. अरे तुला खिस म्हणलं, तुला kiss नाही म्हणलं मी तुला.
कसला खिस
मग मी किसच म्हणतोय ना.
अरे ह्याला उपास आहे पूजा, त्याला म्हणलं घरी जा आणि बटाट्याचा खिस दे, म्हणून ते बटाट्याचा खिस न्यायला आलो ते तुम्हाला ते kiss ऐकू आलं.
असं का? मग माझ्या हाताने मर्डर झाला असता मग आज एखादा.
आणि क मधलं ख मधलं खरं कळत नाही का तुला?
अहो मी किसच म्हणतोय, उगाच उगाच हाणलं या संतांनी मला.
ख करायचं ना, ख हा हा उपाशी.
एक तर सकाळ धरून उपाशी.
बर झालं सांगितलं आपण ते एखादा मर्डर पडला असता मर्डर हाताने बाहेर काढला असत्या पोटात घुसून द्या.
हा हा मर्डर करतोय. हा चल चल जा, चल लवकर निघ.
आता मी 90 उतरली, मला 50 द्या.
हा आता कशाला तुला 50?
मी एक तर मी आता चालतो घेऊन, हे म्हणलं उचललं म्हणतोय मला काय पण 50 द्या तुम्ही, 50 लगेच
अगं पण द्यायचं ना बटाट्याचा खीस.
अहो द्यायला घरात तर पाहिजे.
हा
तुम्हाला मी विचारलं होतं तुम्ही खाणार का, तुम्ही म्हणले नाही, मग मी दिलं त्या चंदाबाईला.
चंदाबाईला कशाला दिलंस खीस पिऊ? हा काय कामाला आहे तुमची पण.
आबा मला खिस.
हा तू एक काम कर, जा चंदाबाईकडे जा आणि खीस घे तिकडून.
बर बर.
द्या मग 50
हा पोटभर खा बघ.
चंदाबाई द्या बरं पटकीन
आता काय देऊ तुला?
kiss.
काय
kiss kiss छान असं kiss द्या.
थोडा इकडे ना हाताजवळ. काय म्हणला?
kiss त्याला काय होतंय?
कोण म्हणलं तुला हे?
आबा म्हणले चंदाबाई कोण kiss घे.
आबा म्हणला का? तसा जा जरा त्याला पाहिला खलबत्त्यात घालून म्हातारडं म्हणते, लय प्रतिष्ठित व्यक्ती. चल त्या आबाकडे तुला दाखवतो, चांगला kiss देते, चल.
चला, पण त्याला काय होतंय किसला? द्या की एक.
अरे, नाही.
द्या
kiss
कर, हा?
सारखे सारखे
kiss लाज वाटते का नाही आबा?
kiss मला kiss.
हा?
काय झालं?
तिथे येऊन kiss दे kiss दे करतोय.
ना पुन्हा तेच. कसला kiss?
काय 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 प्रतिष्ठित माणूस आहे मी.
अगं कसाच परिस्थिती? अगं बटाट्याचा खीस, खीस बटाट्याचा खीस उपासाचा.
ते म्हणतोय मला kiss दे kiss दे, आणि काय येड्यावानी करू राहिले kiss साठी?
अरे ते सारखं तिथं आहे, तिथं कुठंच रे.
हा ना त्याला, हा ना हा ना
कशाला उपास करतो तू? हा
मग तुम्हीच म्हणलात kiss घे,
अरे kiss म्हणजे ख, मी तुला सांगितलं ना मगापासून, ख नाही ख म्हण खीस.
मला येत नाही kiss,
मला एवढंच कळतं, एवढा हुशार असतं तर असं येड्यावानी फिरलं असतं का?
हा हा अरे ह्याला बटाट्याचा खीस सांगितलं, चार ठिकाणी किसच मागे हिंडायला लागले. हा हा केलं नाही त्याला.
द्या त्याला खायला द्या, कोणतरी जाऊन द्या.
हा आता
मला द्या ना मग.
काय देतो तुला काय
काय द्यायचं तुला? हा तू kiss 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 मागत, kiss मागत.
धर धर खा.
अयो भाऊ, आता नाही धरणार इथून पुढे उपास.
हा मग धरशील का उपास?
मरण पण उपास धरणार नाही आणि उपास धरला तरी खीच खाणार नाही.
हा हा हा
हा नाही मला किसन बीस.
बघा ना लगेच.
kiss मागतोय kiss.
जाऊन द्या, द्या मला 50 द्या.
हा ए तुला काय 50 सांगितलं का तुला मगापासून 50 नाही म्हणून?
घ्यायचं काय मध्येच राहतं. परत पाठवा कोणाला माझ्याकडे, मग तुमच्याकडेच बघते.
आता मीच येतो खिस न्यायला, ते दिलेलं ते वापस दे.